नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
पुण्यामध्ये national conference आम्ही दरवर्षी ऑर्गनाईज करतो आणि national conference ऑर्गनाईज करण्यामागचा आमचा उद्देश हा असतो की ऑल ओव्हर इंडियातून बेस्ट स्पीकर्स त्यांच्या आयुर्वेदाच्या नॉलेजचा त्या सर्व U G, P G students, teachers, practitioner, रिसर्चर्सना त्याचा फायदा व्हावा, हा त्याचा मागचा उद्देश असतो. त्याचबरोबर आम्ही या conference मध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देतो, जीवन गौरव पुरस्कार. आयुर्वेदामध्ये, अ, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, प्रॅक्टिसमध्ये ज्यांनी चांगलं कार्य केलंय अशा दोन व्यक्तिमत्वांना आम्ही दरवर्षी गौरवतो. यावर्षी आम्ही डॉक्टर प्रकाश खापर्डे सर, गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज उस्मानाबादचे डीन होते आणि रसशास्त्र डिपार्टमेंटचे एचओडी प्रोफेसर होते. त्यांचं कंटिन्युअस काम चालू आहे, अ, त्यांना आम्ही देतोय. त्याचबरोबर आउट ऑफ महाराष्ट्र एक आम्ही लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिलाय डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर चतुर्भुज भुयान सर यांना आम्ही देतोय. हे भुवनेश्वरचं आहेत आणि त्यांचं अ, खूप मोठं काम आहे. त्यांनी बरेच जवळ शंभरवर पी जी एम डी करणाऱ्या स्टुडंटना मार्गदर्शन केलेलं आहे. तब्बल शंभर बुक्स त्यांच्या आयुर्वेदामध्ये पब्लिश आहेत. असं एक चांगलं व्यक्तिमत्व आपण ह्या निमित्ताने गौरवतोय. त्याचबरोबर अ, ह्या conference मध्ये आम्ही दरवर्षी best U G teacher award, best P G teacher award, त्याचबरोबर नवीन तरुण युवकांना प्रे- प्रोत्साहन मिळण्यासाठी इमर्जिंग टीचर अवॉर्ड असे सब्जेक्ट वाईज देतोय. आयुर्वेद टीचर्स असोसिएशन टीचर्सच्या भल्यासाठी, आयुर्वेद फील्डच्या भल्यासाठी काम करते. त्यामुळं आमची बांधिलकी आहे की आम्ही या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या प्राध्यापकांचा गौरव करतो. त्यामुळं गेले चार वर्षापासून बेस्ट टीचर अवॉर्ड सुद्धा आम्ही पूर्ण भारतभर देत असतो. अं, त्याचबरोबर आयुर्वेदाचे प्रश्न आम्ही या आयुर्वेद टीचर्स असोसिएशनच्या माध्यमातून मांडत असतो. त्या कॉन्फरन्सला आपले आयुष मिनिस्टर, केंद्रीय आयुष मंत्री, स्वास्थ्य आणि कुटुंब कल्याण मंत्री माननीय प्रतापराव जाधव सर स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर केंद्रीय आयु- आयुष मिनिस्टरचे सेक्रेटरी डॉक्टर राजेश कोटेचा सर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि त्याचबरोबर मार्बिझम एनसीआयएसएम म्हणजे National Commission for Indian System of मेडिसिनचे president आहे डॉक्टर रघुराम भट सर हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. युनिव्हर्सिटीचे डीन डॉक्टर मिलिंद आवारे सर आणि आपल्या महाराष्ट्राचे आयुर्वेद डिपार्टमेंटचे डायरेक्टर डॉक्टर रमन घुंगराळकर सर हे स्वतः उपस्थित राहून सर्व डॉक्टरांना मार्गदर्शन करणार आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न, मागे सहा सात महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही आयुर्वेद टीचर्स असोसिएशन मांडलेला. आयुर्वेदाला आता एवढे चांगले दिवस आहेत आणि पुण्यामध्ये पंधरा ते वीस लाख जनता आहे, त्याचबरोबर I T public आहे. आपण आयुर्वेद इंटरनॅशनल लेवलला न्यायला बघतोय, तर पुण्यामध्ये ऑल इंडिया इन्स्टिट्यूट, नॅशनल लेवलचं इन्स्टिट्यूट या ठिकाणी स्थापन व्हावं ही एक आपण डिमांड त्यामध्ये मांडलेली आहे. ऑल इंडिया इन्स्टिट्यूट स्थापन झाल्यानंतर त्यामध्ये रिसर्च वर्क सुद्धा होतं आणि सेंट्रल गव्हर्नमेंट ते रन करत असतं. त्यामुळे इंटरनॅशनल लेवलच्या आयुर्वेद फॅसिलिटीज त्या सेंटरमध्ये उपलब्ध होतील हे आपण अपेक्षा करतो आणि ह्या आपण त्या डिमांड महत्वाची आहे पुण्याच्या दृष्टिकोनातून आपण तिथं मांडलेली आहे.
ॲलोपॅथीमध्ये जास्त करून स्टेरॉइड जास्त वापरले जातात, त्या संदर्भात काही बोलणार आहे का ते ॲलोपॅथी बाबतीत?
अं, आता हे जे आहे ना, तर हे थोडस हे आहे की ॲलोपॅथी वाईट का आयुर्वेद चांगलं. ऍक्च्युली ह्याबद्दल आमचं स्पष्ट मत आहे की प्रत्येक पॅथीचे प्लस मायनस पॉईंट आहेत, प्रत्येक पॅथीचे वीक पॉईंट असतात, तसेच पॉझिटिव्ह पॉईंट. त्यामुळे we are not going to compare. आम्ही फक्त सांगतो की आयुर्वेद कुठं स्ट्रॉंगली काम करतात. आता स्टिरॉइड्स बद्दल काही आजारामध्ये स्टिरॉइड्स द्यावे लागतात ज्यावेळी जीवन मरणाचा प्रश्न असतो.
नाही.
म्हणजे आपण म्हणतो ना, कार्डियक इंजेक्शन देतो पेशंट पूर्णपणे अगदी लास्ट स्टेजला, त्यावेळी आपण अगदी डिफिब्रिलेटर इंजेक्ट शॉक देऊन त्याला हे करण्यात येतं, त्यावेळी ती गरज असते. पण बाकी ताप आला मग त्याला शॉक द्यायला जात नाही. That is त्या त्या गरजेनुसार असतं. त्यामुळे स्टिरॉइड जर का योग्य वेळी गरज असेल त्यावेळी वापरतो तर त्याचा फायदा आहे. पण सर्रास तुम्ही ताप, सर्दी, खोकल्यासाठी स्टिरॉइड वापरायला लागले किंवा जॉईंट पेनसाठी स्टिरॉइड वापरले तर त्याचं हे होणारच आहे.
किडनी.
कंटिन्यू तुम्ही घेतलं किंवा पेन किलर सुद्धा कंटिन्यू तुम्ही घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट होणार आहे. आणि जो आयुर्वेदामध्ये क्लिअर सांगितलेलं आहे की पाणी आपण अमृत म्हणतो, पाणी सुद्धा तुम्ही प्रमाणापेक्षा बाहेर पिलं तर ते विषाप्रमाणे काम करतं. आणि सापाचं विष जे आपण विष म्हणतो ते सुद्धा प्रमाणात वापरलं तर ते औषधाप्रमाणे काम करतं. हे आयुर्वेदात क्लिअर सांगितलं. त्यामुळे त्या त्या गोष्टी आहेत. मेडिसिन आहे, तुम्ही कुठल्या प्रमाणात किती वापरायचं, किती वेळा वापरायचं, त्याच्यावरती ते डिपेंड आहे. आणि त्यामुळे we are not going to म्हणजे आपण ॲलोपॅथी वाईट काय आणि हे काय आपण ते करणार. रामदेव बाबा प्रकरण झालं, त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत की तिथं पण काही गोष्टी सायंटिफिकली त्यांनी ते मांडलं नाही, त्यामुळे त्यांना सुप्रीम कोर्टाने हे केलं. पण आयुर्वेद सायंटिफिक पद्धतीने मांडणं गरजेचं आहे आणि जो पॉझिटिव्ह आहे तो मांडण्याचा आम्ही. आणि मागच्या जर आमच्या conference बघितल्या की conference च्या थीम ज्या होत्या, पहिली थीम होती क्वालिटी एज्युकेशन इन ayurveda होती, सेकंड आमची होती ती रिसर्च इन ayurveda होती, की रिसर्च कोणत्या पद्धतीने झाले पाहिजे आयुर्वेद. तिसऱ्या conference ची थीम होती अपडेट इन ayurveda, ayurveda अपडेट काय होते. चौथ्या conference ची थीम होती आमची इव्हिडन्स बेस्ड, म्हणजे इव्हिडन्स काय आहे, क्लेम मी आहे बोलला नाही माझं वात पित्त असं होतं नाही आपण, की इव्हिडन्स काय, त्याला पेशंट किती पहिले हे. आणि पाचव्या conference चा मागच्या वर्षीचा विषय होता आमचा फ्युचर ऑफ ayurveda, त्या आयुर्वेदामध्ये फ्युचर काय, म्हणजे आम्ही थीम वाईज पुढे चाललेलो आहे आणि त्यानुसार आम्ही ते विषय करतो. आणि ह्या conference मध्ये विशेष आहे की पाचशे ते सहाशे रिसर्च पेपर त्या ठिकाणी पब्लिश होतात. त्याचबरोबर थेसिस म्हणजे ज्यांचे थेसिस झालेले आहे, ज्यांनी रिसर्च वर्क कम्प्लीट केलेलं आहे, त्यांचे सुद्धा आम्ही कॉम्पिटिशन घेतो. त्यामुळे थेसिस सुद्धा चांगले चांगले त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्याचबरोबर पोस्टर प्रेझेंटेशन मी युजी पीजी स्टुडंट नवीन करणार, ते सुद्धा एक थोडक्यात एक पोस्टर रिसर्च च्या दृष्टीने पब्लिश करतात आणि ते त्याच्यावरती माहिती देतात. आपण कमी पडलो की तुम्हाला एक सांगू का की मधल्या काळात आपण आता आयुर्वेद जो होता अडीच तीन हजार वर्षापूर्वी शास्त्र आहे ते हळूहळू डेव्हलप होत. म्हणजे अगदी आम्ही आयुर्वेदाच्या बेसमध्ये वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत, तुम्ही ऐकून असाल बऱ्यापैकी. तर पहिला काय एकदम तीन दोष पडले, लई शास्त्र हळूहळू डेव्हलप. पहिल्यांदा वात दोष सांगितला, नंतर पित्त दोष सांगितला, नंतर कफ दोष, नंतर रक्त दोष सांगितला, नंतर तीन दोष बसत नाही की तीन दोष आपण बेसिक धरून जाणार. जो डेव्हलपमेंट झाली ती मधल्या काळात शंभर, दीडशे, दोनशे किंवा चारशे वर्ष ती जे शास्त्राला धरून ती डेव्हलपमेंट पाहिजे, कुठल्याही शास्त्राचं डेव्हलपमेंट. आता जे ॲलोपॅथीमध्ये आपण डेव्हलपमेंट म्हणतो दॅट त्या डेव्हलपमेंट काय आहे, that is engineering development. म्हणजे आपण काय सोनोग्राफी आली, एम आर I आलं, सिटी स्कॅन आलं, म्हणजे काय पॅथीची डेव्हलपमेंट नाही. पॅथीला ते ऍक्सेप्ट केलं, इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट जे झालेलं इव्होल्युशन नवनवीन झालेलं आहे ते त्यांनी ऍक्सेप्ट केली, त्या माध्यमातून ते डायग्नोस्टिक क्रायटेरिया वाढत गेले. आता आयुर्वेदामध्ये सुद्धा एक पंथ असा आहे की नाही आपलं जुनं आहे ते तसंच जसं तसं डेव्हलप पाहिजे, आपण ॲलोपॅथीचे किंवा ह्याचे क्रायटेरिया आपण लावायला नाही पाहिजे. पण जर वर्ल्ड वाईड केलं तर हे रिसर्च क्रायटेरिया किंवा हे वेगवेगळे आपण जे म्हणतो की कोरोना आला तर हे मेडिसिन दिलं पाहिजे, त्याच्यावर मग लगेच रिसर्च डेटा आला की बाबा एवढ्या मेडिसिन दिलं तर एवढ्याच पेशंटला त्याचा रिझल्ट भेटला, एवढ्या पेशंटला नाही भेटला. म्हणजे हे जे मांडणी आहे ती आयुर्वेदामध्ये मधल्या काळामध्ये ती तेवढी झाली नाही. शास्त्र डेव्हलपमेंटसाठी ज्या काही गोष्टी स्पेसिफिक होत्या त्या झाल्या नाही. आणि सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी आपण तुम्हाला सांगू मॉडर्न तुम्ही हा मॉडर्नचे असे बरेच ड्रग आहेत. अगदी निमेसुलाइड जे कंटिन्यू आपण वापरतो, निमेसुलाइड ड्रग जे आहे फिवरसाठी आपण वापरतो, ते मागच्या दोन वर्षापूर्वी बॅन केलं चिल्ड्रन्सला. त्याचा अतिरेक वापरल्यानंतर अस्थमॅटिक पेशंट होतात, हे होतात. म्हणजे काही मेडिसिन वापरल्यानंतर ते लक्षात येतं. काही कॉम्बिनेशन मध्ये आपण बरेच
मॉडर्न याच्याबद्दल बोलताय.
नाही, मग मी ते सांगतोय
आयुर्वेदाच्या आधीपासून आपण करतोय ना.
आयुर्वेदामध्ये मॅम, मी ते सांगतोय की जे काही ऑब्जेक्शन घेतले जातात की बाबा हे औषध घेतलं तर त्याच्यामध्ये मेटलचं काय असतं का किंवा काय. आयुर्वेदामध्ये मेडिसिन प्रिपरेशन करताना त्या एक मारण प्रक्रिया सांगितली, जारण मारण प्रक्रिया म्हणजे काय, जे आपण जे त्याच्यामध्ये जे अंश टाकतो आपण मेटलचे ते प्रॉपर शुद्ध करून ते वापरले जावे असं त्याच्यामध्ये. आता काही माल प्रॅक्टिस कुठं होत असतील तर काय काय ठिकाणी ऑब्जेक्शन असतं की प्युअर आयुर्वेदिक मेडिसिन घेऊन काय तर त्यामध्ये स्टिरॉइड्स टाकतात, हेच तो ऑब्जेक्ट बघायचं त्यांचं. तर ह्या माल प्रॅक्टिसेस चालल्या तर that depends किंवा ही जी जबाबदारी त्या त्या शेवटी जे काउन्सिल आहे मेडिसिन किंवा फूड ड्रग इन्स्पेक्टर किंवा ह्याच्या नुसार ते त्यांची असते किंवा तुम्ही तेवढं प्युअर देताय का नाही. आणि आयुर्वेदात एक थोडासा गोष्ट अशा आहेत,
तुमच्या असोसिएशन असं काही केलं जातं? बाकीचे नाही की नाही ते त्याच्या नावाखाली.
आम्ही अवेअरनेस हा जो आहे तो अवेअरनेस आम्ही ह्या conference निमित्तानं वेगवेगळ्या आमच्या वेगवेगळे वर्कशॉप असतात त्या ठिकाणी आम्ही नक्की देत असतो की ह्या गोष्टी आहेत. आता प्रत्येक गोष्ट प्लस मायनस पॉईंट आहे, पण आपण प्युअरली इथिकली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि इथिकल ड्रग्ज देणं गरजेचं आहे. आमचे युजी पीजी स्टुडंट प्रॅक्टिस आम्ही वेगवेगळे सांगतो. आणि ज्यावेळी आता मागे हे झालं की सेंट्रल काउन्सिलने एक गॅझेट पब्लिश केलं की आयुर्वेदिक डॉक्टर्सना एक पंचेचाळीस सर्जरीमध्ये करण्याला परमिशन आहे आणि परत काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं. तर ऑलरेडी त्या संदर्भात आम्ही परत प्रेस conference इथंच घेतलेली, मिसाळ सर होते दोन वर्षापूर्वी आम्ही घेतली. त्यावेळी पण सांगितलं आयुर्वेदामध्ये ऑलरेडी सर्जरी होत आहेत, आणि ऑलरेडी आयुर्वेदामध्ये जे आमचं काउन्सिल आहे, काउन्सिलच्या गॅझेटमध्ये क्लिअर होलं आहे की as per your knowledge you can practice. तुम्हाला जेवढं नॉलेज तुम्हाला भेटतंय, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस केली त्यानुसार तुम्ही ॲलोपॅथी मेडिसिन सुद्धा वापरू शकता. क्लिअर. आणि हे जे तुम्ही म्हणता malpractice, malpractice depend on person to person आणि त्यासाठी अवेअरनेस करतो. माल प्रॅक्टिस करायला नाही पाहिजे. इथिकली तुम्ही क्लासिकल आयुर्वेदिक मेडिसिन दिलं पाहिजे आणि जे काय मेटल तुम्ही वापरणार आहे त्याच्यामध्ये ते मारण करून जे शुद्धीकरण प्रक्रिया ते घेऊनच ते वापरलं. आता अं, मी म्हणतो ना, देशी औषध दिलं तर बऱ्याच ठिकाणी बघतोय काही लोक देशी औषध देत असतात, त्या ठिकाणी जातात. आता बंगाली बाबू काय प्रॅक्टिस करतात, आयुर्वेदिक देतात म्हणून त्याला मद्रासी लोक करतात, तिथं आपण त्याला आयुर्वेद म्हणू शकत नाही. आता तिथं तो आयुर्वेद म्हणून प्रॅक्टिस करतोय.
चालतंय.
हा, आता याच्यासाठी आम्ही काउन्सिलला आम्ही आग्रह धरतो की याच्यासाठी आयुर्वेद टीचर्स असोसिएशन गेले सहा वर्षापासून गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटला टीचरचे प्रश्न मांडते, त्याचबरोबर युनिव्हर्सिटी लेवलला सुद्धा प्रश्न मांडते, त्याचबरोबर नॅशनल कमिशन जे आहे, नॅशनल कमिशन आणि सेंट्रल गव्हर्नमेंट त्या लेवलला टीचर्स पूर्णपणे आयुर्वेद फील्ड क्वालिटी एज्युकेशन याच्यासाठी काम करतात. खापर्डे सर, डॉक्टर प्रकाश खापर्डे सर दहा ते पंधरा वर्ष गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज उस्मानाबाद या ठिकाणी डीन म्हणून त्यांनी काम केलंय. गव्हर्नमेंटमध्ये सर नोकरीला होते आणि त्याचबरोबर ते करत असताना सरांनी अं, रसशास्त्र हा जो विषय असतो आयुर्वेदामध्ये, म्हणजे मेडिसिन प्रिपरेशन असतं. आता बऱ्याच वेळा ऐकलं जातं की आयुर्वेद मेडिसिन मध्ये लीड्स याचं असं हे असतं, तर हा विषय सगळा आपण खापर्डे सरांकडून मेडिसिन जे प्रिपरेशन असतं ते एक शाखा असते, रसशास्त्र म्हणून आहे. त्या शाखेमध्ये ते वेगवेगळे सेमिनार, conference अरेंज करतात, विद्यार्थ्यांना मेडिसिन प्रिपरेशन कसे करतात त्याच्यामध्ये सर कंटिन्युअस काम करतात. नागार्जुन म्हणून त्यांची एक अ, संस्था आहे, त्या माध्यमातून पण सर रिटायर झाल्यानंतर कंटिन्युअस काम करतात. आणि गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेजमध्ये त्यांनी बरेच नवनवीन प्रोजेक्ट्स आणले, नवीन नवीन अ, गोष्टी विद्यार्थ्यांसाठी आणलेल्या आहेत. आणि आता सर रिटायरमेंट पण चार ते पाच वर्ष, त्यामुळे आफ्टर रिटायरमेंट हा पुन्हा त्यांच्या कार्याला जीवन गौरव पुरस्कार दिला.
महाराष्ट्राबाहेरून किती येणारे डॉक्टर असे काही?
तब्बल भारतभरात दीड हजार डॉक्टर्स त्यासाठी येते आणि ही conference दोन्ही पॅरलल चालू असते, ऑनलाईन आणि ऑफलाईन. आता पहिला सतरा दिवस ऑनलाईन आहे, ऑनलाईन तब्बल दीड ते दोन हजार लोक त्या उपस्थित असणार आहे आणि ऑफलाईनला अठरा तारखेला सेम हायब्रिड मोडवरती असणार आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑफलाईनला या ठिकाणी राजीव गांधी लर्निंग स्कूलला तब्बल हजार डॉक्टर उपस्थित राहतील आणि ऑनलाईन एक पाचशे सातशे लोक ऑनलाईन ऑल ओव्हर इंडिया उपस्थित राहतील. अं, केंद्रीय मंत्री स्वतः येणार आहेत, सरांचं कन्फर्मेशन मिळालेलं आहे. आणि केंद्रीय मंत्र्यांचा हा प- आयुष मिनिस्ट्री चार्ज घेतल्या पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अधिकृत conference ला पहिलाच दौरा आहे सरांचा. मागच्या वर्षीचं सुद्धा विशेष सांगतो, मागच्या वर्षी आपल्या conference ला डॉक्टर माननीय हसन मुश्रीफ साहेब आले मेडिकल एज्युकेशन, त्यांनी सुद्धा चार्ज घेतल्यानंतर पहिली conference जी होती ते आपल्या conference ला होते. प्रेस conference वगैरे बरेच गोष्टी झाले.
आणि आयुष मिनिस्टरचा जो विजन आहे ते या conference मध्ये मांडणार आहेत. आयुष मिनिस्ट्री जी आपल्या केंद्र सरकारने केलं सहा वर्षापूर्वी आणि दहा वर्षापूर्वी स्थापन केली वेगळी, याच्या आधी आयुष मिनिस्ट्री वेगळी, ती स्थापन केल्यानंतर आयुष मिनिस्ट्रीच्या माध्यमातून आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी ह्या पॅथीजना डेव्हलपमेंटसाठी काय काय केलेलं आहे, कोणत्या गोष्टी केल्या याची सुद्धा डिस्कशन याच्यामध्ये होणार आहे. कारण का सेक्रेटरी त्यांच्याबरोबर असणार आहेत, त्याचबरोबर कमिशनचे प्रेसिडेंट हे एकत्रित येणार आहे. त्यामुळे आणि आपल्या आयुर्वेदाचे महाराष्ट्रातले डायरेक्टर डॉक्टर अरुण मुंडाकर असणार आहेत, त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा एक मिटिंग यामध्ये ऑर्गनाईज केलेली आहे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.